आपू देखाला हान Aadivasi Express News Channel. जय आदिवासी, Aadivasi Express. जय आदिवासी, Aadivasi Express News Channel वर आपली आपली बातांमध्ये तुमचं स्वागत आहे. बातमी ह आदिवासी महिलांची सक्षमीकरणाची. आपली आदिवासी महिला ह्या अशिक्षित, काही सुशिक्षित होती, पण तरी बी अन त्या आपली आदिवासी भागामध्ये बऱ्याचशा बचत गटा बी उघडल्या होती आणि ज्या शिकेल्या होती त्यान बी असा म्हणजे मेहनतीचाच काम करणं पडतो. तर एक आता धीरे धीरे करीकडनं आपली समाजातल्या बाया बी एक उद्योजकाकडं, छोटा मोठा व्यवसायाकडं वळाल्या होती. तर काही ज्या लोक होती सुशिक्षित, त्या धीरे धीरे आपली महिलांसाठी वेगवेगळी विभागाकडनं लय प्रयत्न करायला होती. तर अशाच आपल्या मीना तडवी यांना एक छोटासा उद्योग म्हणीकडनं आपली आदिवासी महिलांसाठी एक उदाहरण दिला आहे की त्यांना स्वतः ज्या आपण बॅगा वापरतो हन, पिशव्या वापरतो हन, त्या स्वतः ज्या आपण मार्केटमझारून आणतो, तर त्यांना स्वतः हा व्यवसाय अन छोटासा उद्योग सुरू केला आहे. तर तो एक त्यांची जे बनावट हन, डिझाईन ह, हे आपण ज्या मोठमोठाली मॉलमझार देखतो हन, त्याच आधारावर त्यांना एक आदिवासी महिला होईकडनं बी एक आधुनिक पद्धतीकडनं त्यांना बॅगा तयार केल्या होती. तर एक आपली बचत गटाच्या महिला होत या खेडेगावातल्या बाया होत, यांसाठी एक उदाहरण बी त्यांना पेश केला आहे. तर आदिवासी महिला, कारण की आदिवासीच हा आदिवासीला सक्षम बनावू शकतो, असा जर आपली यांना केला, असा आपण दुसरीकडून बी जर लेवाल गेलं तर तो बी आपण तिथलाच महागा देतो. तर त्या हेतूकडनं आपण एक आदिवासी म्हणीकडनं आपलीच माणसाला आपण सक्षम करवाचा हे आपली बी एक जबाबदारी राहतं. तर त्यांना ज्या बॅगा बनवल्या होती, ते ह्या अशी प्रकारच्या बनवल्या होती की वेगवेगळी पद्धतीकडनं सब डिझाईन केल्या होती. तर तसाच आपण सबन जहान बी काही लेना होईल तर त्यांना हा नंबर दिला ह. तर ज्याल बी लगत राहिली, जे बॅग पसंत आली, त्यांना त्या मीनाबाई तडवीकडनं कॉन्टॅक्ट करवाचा आणि लेणार आला तर त्याहनकन संपर्क साधी करणं आपण घरकत हन. तर देखत राहा Aadivasi Express News Channel वर आपल्या आपल्या बातम्या. जय आदिवासी.